अरे शाळेत जा. तुला काय वाटतं याचं भविष्य?
चालाय.
तुला काय वाटतं याचं भविष्य काय आहे?
चालू आहे का ते? त्याला काहीतरी बोलायचं आहे.
अरे सांग की गाडीत लय की कळतोयस की दहावी न्यूजला.
बैलामुळे लागला ना.
हा, जाऊ ते धावतोच ना तुला.
पाठदिशी बोल नाही तर न्यूजला दहावी नाही काय बोललास गाडीत ते पाठदिशी.
व्यवस्था.
सांग की मला, काय वाटतंय तुला भविष्य काय याचं?
हा. बैला म्हणून
हा, भविष्य काय वाटतंय तुला याचं?
सांग.
<laughs> काय व्हायचं आहे तुला?
घर
सुट्टी मेकर व्हायचं आहे, ड्रायव्हर व्हायचं आहे?
काय व्हायचंय?
काय व्हायचंय?
ड्रायव्हर.
भविष्यात 6 महिने.
ड्रायव्हर. मग आज आज पळवणार आहे का?
ठीक आहे, चालू आहे.
हा.
आज पळवणार आहे का?
आज गाडी पळणार का?
अरे सांग की.
अरे पळव आज.
प्रॅक्टिस बेक्टिस चालू आहे म्हणून सांग काहीतरी त्यासनी.
चालू.
प्रॅक्टिस चालू आहे. घरी घरी घेतलाय काय का तुमचाच आहे घरचा?
नाही, घरचं.
घरचाच आहे, लहानपणापासून याच्या बरं आहे. मग आता अजून एक घ्यायचा का हीच गाडी पळवायची?
आणायचा आता परवा दिवशी.
अजून.
अजून अजून.
हा, नवीन घेणार आहे. तो कुठला घेणार आहे?
कुठला आहे रक्षा?
अक्षय.
तो शेजारचाच आहे.
शेजारचाच आहे.
आदत बच्चा आहे, आदत बच्चा आहे.
बरं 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 बरं, चालतं. बाबा शाळेत जा, सुट्टी नाही.
तसले काय तिथं लाईला जाऊ नका आपलं.
लाईट चालू आहे इथं, दिसतेस
नाद नाही स्वतःचा.
मॅडम बघतील की, मॅडम बघतील, मॅडम सर बघतील
की इथं.
शाळेत असा करतोय निघतो या बाहेर, ते पुन्हा इकडं
शाळेतलं.
टाकलंय ग्रुपवर गावातल्या.
मैदानावर. टाकलंय का? टाक टाक, कळू दे जरा काय गडी कुठं आहे ते, ड्रायव्हर होणार आहे.
टाकलं की.